नमस्कार रसिक श्रोत्यांनो, Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीसमध्ये मी रेखा सोनारे, नागपूर, माझी स्वरचित चित्राधारित कविता आपलेसमोर सादर करीत आहे. माझे चित्र क्रमांक दोन असून माझ्या कवितेचे शीर्षक आहे घरकुल. उतरत्या कौलारूचे घर हिरव्या झाडीत, उतरत्या कौलारूचे घर हिरव्या झाडीत, युगात कॉन्क्रीटचे तरी वसले थाटात, युगात कॉन्क्रीटचे तरी वसले थाटात. ग्रामस्थांच्या घरापुढे लाल मातीचे अंगण, ग्रामस्थांच्या घरापुढे लाल मातीचे अंगण, निसर्गाच्या सानिध्यात वावरते पशुधन, निसर्गाच्या सानिध्यात वावरते पशुधन. चौकीदार जणू उभे उंच माड घरामागे, चौकीदार जणू उभे उंच माड घरामागे, शानवाडीच्या घराची जसे जन्माचेच धागे, शानवाडीच्या घराची जसे जन्माचेच धागे. वृंदावन अंगणात त्यात हिरवी तुळस, वृंदावन अंगणात त्यास हिरवी तुळस, सुख समृद्धीची पूजा रोज करुण माणस, सुख समृद्धीची पूजा रोज करुण माणस. आंबा फणस छायेत घरकुल दिसे छान, आंबा फणस छायेत घरकुल दिसे छान, अर्थार्जनाचे साधन देई पोफळीला मान, अर्थार्जनाचे साधन देई पोफळीला मान. माती कौलाच्या घरात हवा खेळते शांतीने, माती कौलाच्या घरात हवा खेळते शांतीने, कळे जीवनाचे अर्थ पशु पक्ष्यांच्या साथीने, कळे जीवनाचे अर्थ पशु पक्ष्यांच्या साथीने, कळे जीवनाचे अर्थ पशु पक्ष्यांच्या साथीने. धन्यवाद.